मेरे इतने काय?
मेरे इतने करीब मत आओ. ऍक्शन.
मेरे इतने
मेरे इतने करीब मत आओ.
मेरे इतने करीब मत आओ.
करीब. मेरे इतने करीब मत आओ.
मेरे इतने करीब मत आओ.
करीब मत आओ. हम्म.
मेरे इतने करीब मत आओ.
नीट म्हण की.
आओ मग आलंय की चांगलं वर.
नीट म्हण ना, नीट म्हण. मेरे इतने करीब मत आओ.
मेरे इतने करीब मत आओ.
असा गॅप का देते?
मग
मेरे इतने करीब मत आओ असं म्हण.
मेरे इतने करीब <laughs> आलंय मग असू दे.
गरीब नाही ग, करीब करीब. मेरे इतने करीब मत आओ.
आओ मग ह्याच्यात आलंय.
अगं मन केला का? हा पूजा, मेरे इतने करीब मत आओ,
अहो कुठनं तर मला रील्स गवली.
मैं तुम्हें भिकारी कर दूंगी. इकडे नीट म्हण ना. हे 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 बघ भरपूर कशी म्हणते,
तुम्ही हाय असं टाकताय.
मेरे इतने करीब मत आओ, मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी.
मैं बर्बाद होना चाहता हूं. हे झाल्यावर काय करायचंय बर्बाद? मला तिकडे भांडे घासायला बसवायचं या.
ओ तुम्ही आता रील्स उभीच काढणार, तुम्ही टाकणार का बसा.
काय टाकणार?
तुमचं कळाले बस.
<laughs> टाक की म्हण की.
तुम्ही इंस्टाला किंवा युट्यूबला हाय असं टाक
येडे काय उभं टाकत असतं का कोण?
टाकता.
नाही टाकत. म्हण म्हण म्हण.
शॉर्ट व्हिडिओ टाकायला येतो युट्यूबला.
मेरे इतने करीब मत आओ, मैं तुम्हें भाकरी पे बसवूंगी.
नसती म्हणत.
ए नीट म्हण पूजा, नीट म्हण, नीट म्हण.
अयो,
हा जे एवढं म्हण तेवढं डायलॉग घे. हा, मेरे इतने करीब मत आओ.
अहो
असं नारड्यात नारड्यात ही गुतल्यावानी करायचं, खाडाबिडा गुतल्यावानी असं. हा मेरे इतने, अगं इकडे बघ की.
अहो माझी भाकर बघू द्या की. मला जेवायची का नाही?
मी हिचा पत्ता हुडकू का? हिला आणू का डायलॉगला?
मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी.
हा हुडकू का पत्ता हिचा?
कुठं गावायची तुम्हाला?
म्हण केला का? एवढंच म्हणायचंय.
अहो म्हणली की
कशी म्हणले? मेरे इतने गरीब मत आओ.
कधी.
काय हसताय पूजा, धडका घ्यावं तुझ्या पुढं. घे म्हण. हा, मेरे इतने गरीब मत आओ.
अहो ती बंद करा की, किती मिनिटाचं घेताय नेमकं?
मी त्यातलं कट कट करून घेतो, तुला काय करायचंय? घे म्हण.
नाही, तुम्ही युट्यूबला टाकत असता.
अरे म्हण. तुला का मग आता खरेच टाकेल युट्यूबला. मग मी उभं घेतोय ना, मग मी
तुम्ही उभं घेतलं तरी आडवं पण करता येतं एडिट मध्ये.
काय आडवं? म्हण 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 म्हण. मेरे इतने गरीब मत आओ, मैं तुम्हें चपात्या लाटने को बसवूंगी. ए पूजा, एवढं तुला बरं ना.
नाही बस.
कुशाला मला लाका नख हाणलाय का तो कुठं हाणलाय नख तर मन केला का पूजा, मन केला का तेवढंच म्हण, गप केला का, मन केला का?
नख तरी आहेत का?
तुला एवढं येत नाही का? मी धडका घ्यावा का नवऱ्याने कुठं तरी जाऊन? हा
तुम्ही आता टाकत असता खरं
काय टाकत असता सांग बरं. तुला एवढंच मेरे इतने करीब मत आओ मैं तुम्हें बर्बाद करतो की तुला एवढं ते पण एक एक शब्द म्हणता येत नाही का? हा दाताड काढते नुसतं, दाताड काढायला बरं येतं लगेच न सांगता. बघती काय हसती काय?
मग रडू का रडू का?
हा नाही तुझं एक दिवशी नाक कापलं राहते तर बघ नाव दुसरं ठेवून नाकाची किरमला का वाळून गेली, वाळून गेली ती कपाटात ठेवून ठेवून तरी नाक तुझं नाकाला लावणार किरीम म्हणले. हा कसं मी तुला सहन करत असेल तुला आवा बियावा.
हा हो तुम्हाला मी काय मारतीच खायला प्यायला देत नाही.
हे बघ बरं,
मेरे इतने करीब मत आओ, मैं तुम्हें
मेरे इतने करीब मत आओ. अगं हिचं तरी बघून कर की ह्या बाईचं,
मैं बर्बाद होना चाहता हूँ।
ह्या बाईचं तरी करून बघ की का. माझं नको ऐकू, हिचं तरी ऐकला का पूजा? मग चल वन मोर टेक रेडी.
हो गो बस बाबा नको.
अगं लाईट तो सागरला माहिती ह्यांचं तासभर होत नसतं काय, त्या निवांत बसलाय. म्हण हा चल.
तुम्ही काय ब्लॉगचा एंड झाल्याशिवाय बस करत नसता कसं
मेरे इतने मेरे इतने तुला सबकिन बरं का आता. तो सागर कसा बघतोय. अरे नाही होत आमचं दोन तास. तो अजून एकदा दाखवतो.
मेरे इतने करीब मत आओ, मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी।
बघून अगं समज मला मला मी मी काय म्हणतोय समज अगं बरबाद म्हणजे त्याच्यानंतर कट करायचं मला डायरेक्ट भांडे घासायला बसवायचं या, म्हणजे अशा ह्याच्यात असं दाखवायचं की लय बायजवळ गेल्यावर भांड्यावर धंद्यावर बसतोय माणूस, हे
मला नाही करायचं बरबाद.
रेटिंग घ्यायचंय का नाही ते भांडी घासून घ्यायचे का नाही त्यांच्याकडून?
दाखवायचं आहे. हां
नको, नाहीत घासत भांडी त्यांनी.
पण मी काय म्हणतोय पूजा, होय मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय मला एक सांग गोष्ट, एखाद्या माणसाला कुठली गोष्ट येत नसेल तर शिकणं हे पण त्याचं कर्तव्य आहे का नाही?
ती बघच त्या व्हिडिओ पुढता दोन भांडी.
तू शिकायलाच नको म्हणते, आडवं गेलं तिकडं चुलीत आडवण फिडवं.
अहो आडवं तरी धरा की उभा धरण्यापेक्षा.
मला सांग मग शिकणं हे तुझं कर्तव्य का आहे का नाही? हा ठीक आहे, शिकाय शिकवायला कोण नाही मग तर लय तू दुर्भाग्य. अगं शिकवायला एवढा मोठा टॅलेंटेड नवरा आहे तुझ्यापाशीला का, फायदा करून घे. तुला एवढं कळत नाही का? एखादी बाय तोंडा पडूस तर का मेकअप करून रील्स बनवते आणि तुला का सगळ्या गोष्टी घरात उताण्या खोलल्यात तरी तुला करणं व्हायला नाही का? हा नुसतं खायचं पियचं न कु कूलर लावून झोपायचं कुय कुय करत. हा मेरे इतने करीब मत आओ, एक एक शब्द बोलायचा आहे.
बर्बाद होना चाहता हूँ।
बरबाद होना चाहता हूं, झालो की बरबाद मी. एकदा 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 हां हां तो ती तात्या म्हणायला लागला म्हण हा तुझ्या सगळ्या भाकरी झाल्या तरी तुझं ती बरबाद व्हायला का पूजा, तेवढंच म्हण.
अहो काय बसत नाही नसतं.
अगं तुझ्या पाया पडतो का?
एक तरी भाकर झाली का?
हिथं एक झाली, हिथं एक झाली, मळती एक. हा बरं चल तुला एक घंटन सोनं करतो आज, चल.
नको मला सोनं.
का
दोन तोळ्याचं.
दोन तळायचं बी नको.
ना कानातलं नाकातलं काय करतो आज पाच पन्नास हजार तुझ्या उडवतो.
नग.
का?
मला नग सोनं.
नको सोनं?
नग.
काहीच ना ग?
नको.
शिकायला पण ग?
नग.
तुला खोट वाटतंय का मी पैसे ते करेन म्हणून? खरंच घेतो सोनं. तू मला म्हणूनच दाखव, नाही घेतलं तर माझ्या मिशा कापून टाक.
नग घेत. नग.
का?
नग.
हा काय सवय बघ हिला बघा.
नग सवय मामाला.
मेरे इतने करीब मत आओ, मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी.
एवढंच म्हणायचं हिला का? मेरे इतने गरीब मत आओ.
अहो तोंडात घालता का आता?
ए पूजा नाटकी करू नको बरं.
तुम्ही लावल्यात नाटकी.
ए सागर हिचा पत्ता काढ रे, हिला बोलवतो. हा हिचा पत्ता काढ,
मैं तुम्हें
बोलवा.
हिला करतो बोलवतो बरबाद करायला.
बिंदास्त बोलवा.
मन हा मेरे इतने करीब मत आओ, मैं तुम्हें बर्बाद कर दे.
नाही आधी युट्यूबला टाका.
युट्यूबलाच टाकणार मग मी कुठं टाकणार? यार बीड लागलं काय तुला? मी आईला नाव सांगेन बर का. आये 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 इकडे काय पिळते, कुठे गेली?
ये वरच ये तू वर बघ, तुझा एक व्हिडिओ होईल, ये इकडे.
काय काय करते? तुमच्यात काय केलं का नाही पापड्या सुपड्या? काय नाही वय? घ्या की उन्हाचा जरा आनंद काहीतरी, नाहीतर व्हायची आपली दुबई. हा आहे आता आईलाच नाव सांगितलं पूजाचं, हिने मला लय ताप दिला. एका पिवळ्या इथं झोपली. कृष्णा ए आपा काय करतोय, काय करतोय काय? हा व्हिडिओज बघ रा, अभ्यास करू नको, तुला ठोकतोच एक दिवशी. आये
हा आजच लागली करायला.
होय झालं का नाही तुझं लेवाट्या?
काय चाल करते?
काय हे काय बातच खरवलं.
हा हा झालं की.
अरे वा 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 वा. आय खाली पूजा एकच डायलॉग म्हणा नाही तिला हाणेन बरं का, मी सांगतोय आता पुन्हा मध्ये पडू नको माया. हं?
सांगायचं आणि शिकवायचं असतं, नाही आलं तर.
अगं शिकव, अगं किती शिकव, येड येड लागल, येड येड शिकव शिकव शिकायची ही तर पाहिजे की कॅपॅसिटी तिची ऐकायची. वेगळंच काहीतरी बरळत बसती, हसतच बसती. हा अवघड आहे बाबा, असू दे, जातो मी.